आमचा असा प्रॉब्लेम झाला आहे साहेब की आमचं बाथरूम तोडलं आहे आम्हाला न विचारता. आणि पहिलं आम्ही दोन तीन वेळेस त्याला सांगितलं बाथरूम तोडायचं नाही, तोडायचं नाही. त्याला ऑर्डर काय आलेली नाही बाथरूमवाल्याची, तरी पण त्यांनी बाथरूम तोडले. आमचे बारीक मुलं, मोठे माणसं, म्हातारे माणसं, माझ्या घरामध्ये दोन म्हातारे आहेत, त्या जाणार कुठं बाथरूमला? याने विचारलं का BMC वाल्यांना आम्ही सांगणार आम्हाला बाथरूम पाहिजे नाही तर बनवून. तो ते तोडलं ना तर आम्हाला नवीन बाथरूम बनवून पाहिजे, कारण पहिलं पण तो बोलला होता आम्ही बाथरूम बनवून देणार. मग याने आम्हाला बिना विचारता का बाथरूम तोडलं?
मग ते तोडून देते, आम्हाला काय घेणं पडलंय त्यांचं. आम्ही आलो इथं, म्हाताऱ्या माणसाने आम्ही कुठं जायचं सांगा. एकाने जुलाब लागलं माणसाला, काय झालं, रात्रीचं कुठं पळायचं सांगा बरं. ती पण भांडणं करते ती तिथली लोक आम्हाला. काल आमच्या पोरीला मारलं त्या हिला. तोडू नका ती बाथरूम, एवढंच आम्हाला बाजूला बांधून द्या आणि तोडा.
मी पण तेच बोलते, बाजूला बाथरूम बांधून द्या आणि मग तोडा. हा, एवढंच.
बाथरूमची सोय करा. आमची लहान मुलं, म्हातारी माणसं जाणार कुठे? आम्ही बुद्धनगर 2 मध्ये राहिलाय आणि गव्हर्नमेंटने ते बाथरूम तोडायची हे पण नाही दिलेली, त्या लोकांना परवानगी नाही दिलेली, तरी पण आता त्या लोकांनी बुलडोजर आणून ते तोडलेलं आहे. तर आता मग काय आम्हाला बाथरूम बांधून देणार आहेत का ती लोक? ते बघणार कोण? आमची मुलं जाणार कुठं? आमच्या मुली जाणार कुठं? आम्ही कुठं जाणार? आणि त्याने जे पैसे संडास ठेवलंय ते 4 दिवस बंद असतंय आणि 2 दिवस चालू असतंय. मग आम्ही काय करणार?
ते पत्री मारली, आमच्याशी बोलत बोलत आतमध्ये बुलडोजर लावून बाथरूम पण तोडलेत अर्धे. त्या बुलडोजरच्या समोर आम्ही उभं राहिलो तेव्हा ते अर्धे बाथरूम राहिले नव्हती. पत्री मारताना आम्ही पत्र वडून आतमध्ये गेलो तिघी जणी आणि मग तेव्हा ते बुलडोजर लावत होते तेव्हा अर्धे बाथरूम झाली तोडून, तेव्हा ते थांबले.
बाथरूम तोडल्यावर आम्ही लंगड माणूस कुठं जायचं? पत्र लावल्यात, एवढी एवढीशी जागा आहे, चालायला पण भेटत नाही, काय नाही, कसं चालायचं? हा? आणि का
मारलंय म्हणावं तिला काल.
आणि रोडवरने हे पण पाईपलाईन पण आहे, त्यात जर पाय अडकला माणूस पडलं का झालं, हातपाय मोडलं, हे लोक भरून देणार आहेत का सांगा बरं? मग आमच्यासारख्या माणसाने कुठं जायचं बाथरूमला? विचार करा आणि सांगा तुम्ही.
नमस्कार. आमच्या तिथे बाथरूमचा इश्यू होता, तो आम्ही रेस केलेला लास्ट इलेक्शनला. त्यावेळी कुणी हेल्प करायला आले नव्हते आणि आता सडनली ते कालपासून तोडायला घेतले बाथरूम. बाथरूमचा कोर्टमध्ये मॅटर पेंडिंग आहे. कोर्टनी ऑर्डर नाही दिले तोडायची, तरीही दादागिरी करून गुंडे आणून तिथले बाथरूम तोडलेत. आणि बायका जेव्हा बाथरूमला जायचे तर ते गुंडे तिथं असायचेच, गरज गांजा, ड्रग्स वगैरे घेऊन तिथं बसायचे. वारंवार देवनार पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून पण देवनार पोलीसवाल्यांनी आम्हाला हेल्प नाही झाली त्यांच्याकडून. त्यांनी आम्हाला भरपूर त्रास दिला. ह्याच्यामध्ये माहिती नाही कोण कसा कुठे काय घेतलंय, पण हे बाथरूम इलिगली तोडलेत, गुंडांनी तोडलेत. BMCला आमची मागणी आहे लवकरात लवकर हे बाथरूम बांधून देणे, नाहीतर हा मोर्चा मोठ्यापर्यंत जाईल. आम्ही रोडवर धरणा घेऊ, पण हे बाथरूम बांधून द्या. हे पब्लिक टॉयलेट आहे. ह्या पब्लिक टॉयलेटवरती नाही नाही म्हणतात 3 ते 4 हजार पब्लिक डिपेंड आहे. तुम्हाला बांधायचे, तुमच्या घरातले खिसे भरायचे आहेत तर दुसऱ्या उद्योगांनी भरा, पण हे पब्लिक टॉयलेट आहे, हे पब्लिक टॉयलेटच राहून द्या.
50 वर्ष.